तर व्हिडिओची सुरुवात छान स्वामींच्या आशीर्वादाने करते. तर आम्ही कुठे चाललो आहोत हे तर तुम्हाला पुढे कळेलच. पहिले तर छान गिफ्ट घेतलं आणि नंतर आम्ही पोहोचलो डेस्टिनेशनला, म्हणजे वास्तुशांतीच्या ठिकाणी. म्युझिक चालू होतोय, त्यामुळे अनुचा डान्स हा चालू झाला आणि एंडपर्यंत काही संपलाच नाही. म्हणजे एक वाजता आम्ही रिटर्न आलो तोपर्यंत अनु डान्सच करत होती, कारण जागरण गोंधळ वगैरे सगळंच होतं. आता फक्त आरती चालू आहे आणि त्या आरतीच्या यावर अनु असा डान्स करते. खूपच फनी, म्हणजे तुम्ही पण बघून एवढं हसता की काय सांगायचं. घर हे खूपच छान आहे, त्याचा टूर मी देईलच नक्की. म्हणजे थोडंसं शूट केलं आहे, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवेल, तर तो पण एकदा नक्की पहा. यावर इथे आता आरती चालू आहे आणि हे वरचं जे झुंबर आहे ना तुम्ही आता पाहिलेलं, म्हणजे एवढं कॉस्टली आणि एवढं भारी आहे की काय सांगायचं. यांचं मंदिर पण खूपच आवडलं मला. अनुचं बघा जागरण गोंधळ सुरू झाल्या झाल्या मुरुळांच्या आधी अनु नाचायला लागली. बाय the way, जे नाचतात जागरण गोंधळमध्ये त्यांना मुरुळी म्हणतात, सगळ्यांना माहितीच असेल पण. तर जेवण वगैरे सगळे झाल्याच्या नंतर आम्ही छानपैकी चेअरवर बसलो होतो, सगळेच एकदम छान गप्पा वगैरे मारत आणि मुरुळ्यांचा छान डान्स चालू होता. तर रिटर्न गिफ्टमध्ये काय आलं आहे ते तुम्ही पहा आणि हा व्लॉग इथंच एंड करते. सबस्क्राईब करा प्लीज. भेटू उद्याच्या व्हिडिओ.